Maharashtra चे माजी मुख्यमंत्री व नांदेडचे आमदार यांना नांदेडचं नवाब म्हणून ओळखलं जातं. ते का, तर ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अशोक चव्हाणांच्या व्यवसायाची आणि Maharashtra भर पसरलेल्या साम्राज्याची सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत रहा. व्हिडिओच्या शेवटी तुम्ही अशोक चव्हाणांचं साम्राज्य बघून अवाक झालेले असाल याची गॅरंटी आमची. चला तर सुरू करूयात. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये अशोक चव्हाणांचा Nanded लोकसभेतून पराभव झाला होता. ह्या पराभवाचं कारण लोक सांगत होते की ते खासदार नाही तर एजन्सीदार आहेत म्हणून. म्हणजे त्यांच्याकडे विविध प्रकारच्या इतक्या एजन्सी आहेत ज्यामुळे त्यांना खासदारच्या ऐवजी एजन्सीदार म्हणून ओळखतात. अशोक चव्हाणांच्या नावावर जवळपास पंचवीसच्या वर एजन्सीज आहेत असं बोललं जातं, ज्यात ऑटोमोबाईल्स आणि पेट्रोलियम क्षेत्रातील नांदेडमधील Hyundai, Bajaj, Mahindra and Mahindra, T V S आणि सुझुकी या कंपन्यांची एजन्सी आहे. त्याचबरोबर चव्हाण यांच्याकडे Nanded येथे हिंगोली रोडवर उज्ज्वल एंटरप्राइजेस आणि सिडको रोडवर जया बिल्डिंग ह्या दोन मोठ्या डीलरशिप आहेत. काही वर्षांपूर्वी हे बिझनेस स्वतः Ashok Chavan चालवत असत. आता त्याची मालकी त्यांनी त्यांची पत्नी अमिताभ, मुलगी आणि काँग्रेसचे लोकल कार्यकर्ते यांच्याकडे ट्रान्सफर केली आहे. नांदेडमधील Bharat पेट्रोलियमची एजन्सी सुद्धा त्यांचीच असल्याचे बोललं जातं. रिलायन्सची सीएनजी गॅसची एजन्सी ही त्यांच्या पत्नीच्या नावावर होती, आता ती सध्या बंद आहे. त्याचबरोबर Ashok Chavan यांच्या दोन बहिणी आशा पाटील आणि प्रियलदात पाटील यांना एकोणीसशे नव्याण्णव पेट्रोल पंप अलोकेटेड झाले होते, पण दिल्ली हायकोर्टने ही ऑर्डर कॅन्सल करून ते पेट्रोल पंप ऑक्शनसाठी मार्केटमध्ये आणले. त्यानंतर अशोक चव्हाणांच्या नांदेडमधील अतिशय जवळचा कार्यकर्त्याला अमर राजूरकर ह्याला अलोकेटेड झाली. त्याने ह्यासाठी पंच्याहत्तर लाख रुपये भरले होते. तो पेट्रोल पंप आता वर्षाला वीस कोटींच्यावर बिझनेस करतो. Ashok Chavan यांच्या मालकीचे मुख्यतः तीन साखर कारखाने आहेत. भाऊराव चव्हाण साखर कारखाना, शंकर साखर कारखाना आणि डोंगरकडा साखर कारखाना. ह्या तीन कारखान्यांचा मिळून टर्नओव्हर हा काही हजारो कोटींच्या घरात आहे. Ashok Chavan यांचे Nanded शहरात चार ठिकाणी आलिशान घरे आहेत, ज्याची किंमत कोटींच्या घरामध्ये जाते. ह्यातील दोनशे स्क्वेअर फीटच्या एका बंगल्याचे डिझाईन दिल्लीच्या एका सुप्रसिद्ध आर्किटेक्चरने केले आहे. याचसोबत मुंबई येथील वरळीत शुभदा बिल्डिंगमध्ये Ashok Chavan कुटुंबियांच्या नावावर तीन फ्लॅट्स आहेत व औरंगाबाद येथे दोन बंगलोज व दिल्ली येथे एक घर आहे, ज्याची किंमत काहीशे कोटींच्या घरात आहे. असं सांगितलं जातं की एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये एलआयसीला ऑफिससाठी Nanded येथे जागा हवी होती. त्यावेळेस अशोक चव्हाणांकडून एलआयसीने एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये दोन कोटींना विकत घेतली होती. Ashok Chavan यांचा शिक्षण क्षेत्रात सुद्धा मोठा दबदबा आहे. शारदाभाऊ एज्युकेशन सोसायटीचे Ashok Chavan हे अध्यक्ष आहेत व त्यांची पत्नी अमिता ह्या उपाध्यक्ष आहेत. नांदेडमधील Sharda Bhavan primary school, Sharda Bhavan high school, Mahatma Phule primary school, Mahatma Phule high school, Indira Gandhi high school, Savitribai Phule girls high school, law college, pharmacy college, B Ed college, Indira Gandhi college of institute of technology and management, Yashwant college आणि शंकरराव चव्हाण कॉलेज या सगळ्या शालेय शिक्षण संस्था एकशे एक्क्याऐंशी एकरपेक्षा जास्त क्षेत्रात पसरल्या आहेत, ज्याची किंमत तीनशे कोटीहून अधिक आहे.
सत्यसाई सेवा ट्रस्ट सुद्धा Ashok Chavan हे चालवितात. शंकरराव चव्हाण प्रतिष्ठान नावाची चॅरिटेबल ट्रस्ट Ashok Chavan यांच्या नावावर आहे. ह्या सगळ्या मालमत्तेची आजची मार्केट व्हॅल्यू आहे दहा हजार कोटीहून अधिक. तर ही होती Ashok Chavan यांच्या व्यवसायाची माहिती. तुमचे मत कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा व व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.